ओम काळेश्वरी. आज 7 सप्टेंबर, वार रविवार. आजपासून पितृपक्ष चालू होतोय. आज ही पौर्णिमा आहे आणि आजपासून पितृपक्ष चालू होत आहे. तर पहा, या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे मरण पावलेले आहे, निधन पावलेले आहेत, ह्या पूर्वजांना आपल्याला जीवन घालायचं असतं. तर पूर्वी हे मेलेले माणसं ही धर्तरीवरती जेवणासाठी येत होती. त्यावेळेस आपलं हे सतयुग होतं, द्वारपार युग होतं. त्यावेळेस पूर्वज जेवायला घरी येत होते. तर आता हे कलयुग आहे. तर पहा, आता ह्या आपल्याला धावपळीचा हा जमाना आहे. कामाधंद्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही. सकाळी उठल्यापासून आपली धावपळ चालू असते, कारण आता खूप धावपळीचं जीवन झालेलं आहे. तर पहा, ज्या दिवशी पित्रा असतात त्या पित्राला भरपूर अशा भाज्या, खीर, चपाती सर्व काही करावं लागतं. तर तुम्हाला जर एवढं करणं शक्य होत नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या पित्र म्हणजे जे तुमचे पूर्वज मरण पावले त्याची तिथ माहिती आहे. त्या तिथीच्या दिवशी तुमच्या पूर्वजांचा फोटो आपण जर भिंतीला लावला असेल तर तो फोटो काढायचा आहे. एका खुर्चीवरती किंवा टेबलवर ठेवा, त्या फोटोची पूजा करा. फोटोला गणगोळी उघडून तुम्ही गणगोळी कपाळाला लावायची आहे. तसंच त्या फोटोला हार घाला आणि आपण जे काही घरामध्ये वरण भात भाजी भाकरी जे काही स्वयंपाक करणार आहे तो स्वयंपाक फक्त त्या दिवशी थोडा जास्त करायचा आहे आणि एक निवदाचं ताट भरायचं आहे. ते निवदाचं ताट भरून आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या फोटोसमोर ते निवदाचं ताट ठेवायचं आहे आणि आपल्या पूर्वजांना की जेवायला या असं त्यांना आमंत्रित करायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पूर्ण कुटुंबावरती राहू द्या. आणि त्या दिवशी नैवेद्य दाखवल्यानंतर दुसरा एक नैवेद्य आपण घरावरती ठेवायचा आहे. त्या ठिकाणी नैवेद्य ठेवला की त्या नैवेद्याला पाणी ववळायचं आहे, अगरबत्ती लावायचं आहे. तो नैवेद्य सर्व एकत्र करायचा आहे. ते सगळं एकत्र करून कावळ्यांना काव काव करून आवाज द्यायचा आहे आणि तो नैवेद्य घरावरती पांगवायचा आहे. म्हणजे कावळ्या येऊन तो नैवेद्य खाऊन जाणार आहे. त्यानंतर एक नैवेद्य तुम्ही गायला चारायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक नैवेद्य तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये गंगेला विसर्जन करायचं आहे. त्या ठिकाणी कापूर जाळायचा आहे, अगरबत्ती लावायची. त्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यावरती एक गणजीव घालायचा आहे. गणजीव घालायचा आहे म्हणजे एक पाहुणा माणूस जीव घालायचा आहे. जर आपण पुणे शहरामध्ये राहत असाल किंवा सिटीमध्ये राहतोय, शेजारी आपल्या कोण पाहुणा माणूस जेवणाला येण्यासारखं नाही आहे, तर इतर तुम्ही कुणाला जरी बोलवलं जेवणासाठी तरी चालेल. तर कुणाला तरी घरी बोलवा. त्यांना घरी आल्यावरती त्यांना बसायला एक आसन द्या, त्याच्यावर त्यांना बसू द्या. त्याच्यानंतर त्यांना जेवणाचं ताट त्यांच्या समोर ठेवा आणि त्यांना गणगोळी उघडून त्यांना कपाळाला गणगोळी लावा आणि त्यांच्या ताटाच्या आणि त्यांच्या पाया पडा आणि त्यांना अन्नग्रहण करण्यासाठी सांगा.
तसंच या दिवशी तुम्हाला जर बऱ्याच जणांना असं पण आहे की बाबा मला हे शक्यच होत नाही, तर तुम्ही काय करा, ब्राह्मणांना तर तुम्ही त्या दिवशी जरी कोरडा शिदा दिला तरी चालतं. तर तुम्ही ब्राह्मणांना कोरडा शिदा द्या किंवा एखादा गरीब गरजू व्यक्ती आहे त्या गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही तो कोरडा शिदा तुमच्या पूर्वजांच्या फोटोसमोर ठेवा, त्याच्यावरती तुम्ही हळद कुंकू तांदूळ व्हा आणि फक्त त्यांना आमंत्रित करा की तुमच्या नावाने हा कोरडा शिदा आम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला देतोय, तर असं तुम्ही बोला आणि ते कोण गरजू व्यक्ती असेल ते एखाद्या गरजू व्यक्तीला दिला तरी चालेल. तर आपल्या पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी हे करणं आपल्याला गरजेचं आहे. तसंच बरेच जण म्हणतात की आम्हाला आमचे पूर्वज कधी गेलेत ही थित माहिती नाही. तर बघा, थित माहिती नाही ना, तर तुम्ही 21 तारखेला म्हणजे 21 सप्टेंबर 2025 वार रविवार घटस्थापनेच्या आदल्या दिवशी सर्व पितृ अमावस्या असते, तर त्या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी जरी तुम्ही त्या दिवशी जरी तुम्ही पितृजीव घातले तरी चालतात. बघा, आपले पूर्वज जे मरण पावलेले आहेत तर आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काही का होईना सुईच्या टोका एवढं प्रॉपर्टी कमवलेली असेल, काही जरी कमवलं नसेल तरी आपल्या घरातल्यांना किंवा त्यांच्या खालच्या पिढीला त्यांनी काहीतरी दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला आपले पूर्वज हे जीव घालायलाच लागतात. बरेच जण की बाबा माझ्या म्हणजे पूर्वजांनी आमच्यासाठी काय कमवलं नाही, होतं तेवढं व्यसनात घालवलं, ह्याच्यात घालवलं, जुगारीत घालवलं, त्याच्यामुळे ते रागाने आणि संतापाने ते पितृजीव घालत नाही. तर असं करू नका नका. शेवटी ज्याच्या त्याच्या कर्मगतीचा भाग असतो, त्याच्यामुळं आपण आपल्या पूर्वजांनी असं केलं तसं केलं करायचं नाही, चुकी शोधत बसायचं नाही. आपण काय करायचं आहे, आपले पूर्वज जीव घालायचे आहेत, त्यांच्यावरती नाराज व्हायचं नाही, आपण त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आपण जर त्यांचा आशीर्वाद घेतला तर आपली गेलेली संपत्ती आपल्याला परत मिळेल आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरात, दारात, कुटुंबात सर्व काही छान होणार आहे. तुम्ही ही अशी मनामध्ये आशा ठेवायची आणि आपल्या पूर्वजांना जेवायला घालायचं आहे. तर पहा, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ओम काळेश्वरी.